नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा खरबूज प्लॉट आहे आणि या खरबूज प्लॉटमध्ये आपण मध्ये पाहत आहोत की तण उगला आहे. तरी याच्यात आपण जे मल्चिंगचं बेडचं बाजूची ही बाजू आहे, ही ह्या बाजूचं जे आहे ते मजुरामार्फत खुरपून घेतलं, पण त्याची कॉस्ट खूप जाते. हे केव्हा होतं, जेव्हा ओलं रान असताना आपण बेड टाकतो त्यावेळेस ह्या गोष्टी होतात. तर आपण ओलं रान असताना आपण ह्या गोष्टी आपल्या मधलं साफसफाई एकदम व्यवस्थित करू शकत नाहीत, कारण त्याच्यात आपल्याला त्या लागवडीचा टाईम, पाऊस ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करावं लागत असतात. पण तशा वेळेस जर मधलं हे गवत आलं राहिलं, त्याच्यानंतर उगलं, रान निबर असलं, खुरपणीला नाही उरकत किंवा सायकल हाणता येत नाही. सायकल म्हणजे तण काढणारी जी सायकल असते कोळपणी बारीक छोटं, ते हाणता येत नाही. त्यावेळेस आपण स्वीप पॉवर जे येतं, स्वीप पॉवर, फेरिओ, ग्लुफोसिनेट 13% जो घटक येतो तो आपण पंपाला 150 ते 200 मिली टाकायचा. 200 मिली का टाकायचा जास्त, तर हा जो नोझल असतो हा स्पेशल इम्पोर्ट नोझल आहे तणनाशकाचा, हेवी क्वालिटीमध्ये. आणि फक्त एक लाईन येतं तुम्हाला दाखवतो, एक लाईनमध्ये असा तुषार चालते त्याचे, आडवं धरलं तर आडवी लाईन धरतो. तर ही टाकून ह्याला एका पंपामध्ये जर नॉर्मल नोझलने हाणलं तर बाहेर उडण्याची शक्यता असते, ह्याने उडत पण नाही. आणि नॉर्मल नोझलपेक्षा हा जास्त काळ म्हणजे जास्त ॲव्हरेज काढतो. त्याच्यामुळे ह्याने वापरून व्यवस्थित वारं नसताना एकदम असा खाली धरून ही गोष्ट करणे. पण ही गोष्ट मजुराकडून करताना एक तर स्किलफुल मजूर पाहिजे, तरच ही गोष्ट मजुराकडून करा, नाही तर आपण स्वतः करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घाबरू नका, फुलाची अवस्था आहे, तुम्हाला क्रॉप कवर काढायचं आहे तरी पण ही तुम्ही वापरू शकता. फक्त काळजी एकच घ्यायची, हवा नसताना वापरायचं आहे. आणि पाईप आपला हा गळती बिळती म्हणजे पंप कुठेही लिकेज बिकेज नसला पाहिजे, प्रेशर उडलं नाही पाहिजे पाईप, कारण बारीक छोटीशी धार जरी तुमच्या वेलीवर पडली तर ते वेलाला धोका असतो. त्याच्यामुळे एकदम काळजीपूर्वक ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. Thanks.